नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
पाण्यात उभे राहण्याचे बेमुदत आंदोलन स्थगित. तळेगाव दाभाडे स्टेशन भागात तळेगाव चाकण महामार्गावर पैसाफंड काचकारखाना आणि मयुरेश हॉटेल समोर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निकृष्ट रस्ता रुंदीच्या कामामुळे पावसाचे आणि गटाराचे पाणी रस्त्याच्या कडेला साचत असल्यामुळे रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले असून वाहन चालकांनाही धोकादायक झाल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते गिरीश खेर यांनी उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग वडगाव मावळ यांना दिलेल्या बेमुदत पाण्यात उभे राहण्याबाबत पत्रानुसार ते सोमवारी दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी अकराच्या सुमारास पाण्यात उभे राहिले. यावेळी त्यांच्यासोबत राजेश सरोदे, हिम्मत पुरोहित, बाळतात्या भेगडे, दिलीप सुतार, संजय देशमुख, तळेगाव चाकण महामार्ग कृती समितीचे अध्यक्ष नितीन गाडे, उपाध्यक्ष दिलीप डोळस, सचिव अमित प्रभावळकर, दिलीप आदी कार्यकर्ते उपस्थित होते. चर्चा करण्यासाठी वडगाव नगरपंचायतीचे मुख्याधिकारी आणि तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे प्रभारी मुख्याधिकारी प्रवीण निकम तेथे आले. त्यांनी सदर समस्या समजावून घेतली आणि ही समस्या पंधरा दिवसात सोडवितो असे आश्वासन दिल्यानंतर गिरीश खेर यांनी आंदोलन स्थगित केले. यावेळी उपमुख्याधिकारी ममता राठोड, नगर रचनाकार विश्वजित कदम, स्वच्छता निरीक्षक तुकाराम मोरमारे, मयूर मिसाळ आदी जण उपस्थित होते.
आज आपल्या चाकण तळेगाव रस्त्याच्या ठिकाणी स्थानिक नागरिकांचा जो बऱ्याच दिवसाचा प्रश्न होता, त्या संबंधात त्यांनी एक आंदोलन पुकारलं होतं. सदर आंदोलनाच्या ठिकाणी मी डॉक्टर प्रवीण निकम आपल्या नागरिकांना, आपल्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेतल्या नागरिकांना भेटण्यासाठी आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी स्वतः इथे उपस्थित राहिलो. माझ्याकडे प्रभारी मुख्याधिकारी म्हणून चार्ज आहे. तरी सदर रस्ता हा नॅशनल हायवे आणि पी डब्ल्यू डी यांनी बांधलेला असून सदर रस्त्याच्या ठिकाणी पावसाळ्यात आणि इतर ड्रेनेजचं पाणी मोठ्या प्रमाणात साचतं आणि नागरिकांना त्यामुळे बऱ्याचशा अडचणींना सामोरं जावं लागतं, तसेच रोगराई देखील पसरू शकते. अशा ठिकाणी उपाययोजना म्हणून आपल्या गिरीश भाऊ आणि इतर सर्व आमचे सहकारी नागरिक आहेत इथे, त्या सगळ्यांनी या संबंधात जो आंदोलन केलं किंवा या संबंधात जी तक्रार माझ्याकडे केलेली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने मी संबंधित देखभाल दुरुस्ती कॉन्ट्रॅक्टर तसेच संबंधित अभियंता आणि माझ्या सगळ्या तळेगावचा स्टाफ हा इथे येऊन आम्ही पाहणी केलेली आहे. याच्यावर काय उपाययोजना करायची ते देखील आमचं ठरलेलं आहे. तर पुढच्या आठवड्यामध्ये, आठवड्याच्या आत, मी तर दोन तीन दिवसात म्हटलो होतो, त्या आठवड्याच्या आत बाकीच्या काही अडचणी असतील तर आम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. यांचा गेल्या मला यांनी गिरीशजींनी आल्या आल्या सांगितलं गेल्या तीन चार पाच वर्षापासूनचा हा प्रॉब्लेम आहे.
तो शंभर टक्के जरी नाही सॉल्व्ह झाला तरी पण आता तात्पुरत्या ज्या युज उपाययोजना गिरीशजींनी सुचवलेल्या आहेत किंवा स्थानिकांनी सुचवल्या आहेत त्या उपाययोजना आम्ही तात्काळ करू आणि P W D, national highway आणि नगरपालिका एकत्र बसून या विषयावर पुन्हा एकदा आम्ही कायमस्वरूपीचा उपाय काय असायला आहे, उपाययोजना काय असणार आहे याच्यावर निर्णय घेऊ आणि हा देखील रस्त्याचा जो विषय आहे तो पण आम्ही नक्कीच सॉल्व्ह करू. आपल्या नागरिकांना यापुढे अशा आंदोलन करायची गरज भासणार नाही, लागणार नाही याची प्रशासन नक्कीच काळजी घेईल. तरी संबंधितांना, सर्व नागरिकांना मी धन्यवाद देतो. त्यांनी हा प्रश्न माझ्यासमोर मांड मांडला आणि तो आम्हाला आमचं कर्तव्यच आहे ते काम करणं, तर ते आम्ही सॉल्व्ह करूच. तरी स इथे उपस्थित सर्वांचे मी सर्वांना विनंती करतो की आम्हा नगर परिषदेला काही टाइम द्यावा आणि त्या टाइममध्ये आम्ही हा सगळं सर्व उपाययोजना करू आणि तोपर्यंत आपण किंवा अशा प्रकारे आंदोलन करण्याची आपल्यावर गरज येणार नाही आणि आपण आपलं आंदोलन देखील थांबवावं असं मी सगळ्यांना विनंती देखील करतो. धन्यवाद.
प्रथमतः निकम साहेब तळेगाव नगर परिषदेचे प्रभारी म्हणून या ठिकाणी रुजू झालेले आहेत तळेगाव नगरपालिकेत, त्यांचं मी स्वागत करतो एक तळेगावकर नागरिक या नात्याने आणि अभिनंदन करतो. त्यांना तळेगावात होत असलेल्या कामांबद्दल शुभेच्छा देतो. तुमच्या हातून चांगली कामं हो, या गावचा विकास तुमच्या हातून हो अशी परमेश्वराकडे मागणी करतो. आज या ठिकाणी ते दखल घेऊन आलेले आहेत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. गेले तीन वर्ष हा प्रश्न आम्हाला भेडसावतो आहे. नगरपालिकेला कुणी वाली नाही. दोन तीन वर्षामध्ये नगर परिषदेमध्ये लोक प्रतिनिधी नाहीत आणि अशा पद्धतीने नगरपालिकेचा कारभार चाललेला आहे की गेले तीन वर्ष आम्ही सातत्याने सांगतो की हे आतून येणारं जे गटर आहे याची आता वस्ती वाढलेली आहे, याच्यावर पूर्वी घरं होती, आता बिल्डिंगा झालेल्या आहेत, याचा पाण्याचा फ्लो वाढलेला आहे आणि हे उघडं पाणी अशा पद्धतीने येणं हे आपल्या तळेगावकर नगरीला, तळेगाव नगरीला शोभणार नाही. परंतु त्याच्याकडे कुणी लक्ष दिलं नाही, म्हणून आज ही वेळ आली की हे गटर वारंवार चोकअप होते. दर दोन दिवसांनी आम्हाला आरोग्य अधिकाऱ्यांना फोन करावा लागतो. ते बिचारे आपले येतात, चार माणसं घेतात, इथं येतात. मला असं वाटतं की तळेगावच्या एकूण नगरीच्या साफसफाईपैकी पंचवीस टक्के वेळ त्यांचा इथंच जात असेल, <laughs> बरोबर ना? हे लगेच जाम होते, एवढंसं गटार, एवढी मोठी सोसायटी, ते जाम होते आणि ते पाणी सगळं रस्त्यावरून वाहते. आता त्यांनी साहेबांनी आश्वासन दिलेले की मी इथं बंद पाईपाचं मोठं गटार एवढ्या आठ दिवसामध्ये पूर्ण करतो म्हणून.
तर साहेबांनी ते आश्वासन दिले, त्याबाबत आमचं समाधान झालेलं आहे. इथून साधारण सव्वा दीड फुटाचा पाईप बंद जागजागी चेंबर बांधत इथपर्यंत यावा. इथं त्याला जाळी असावी साफ करायला चेंबर बांधून आणि म्हणजे ते कागद बिगद या ड्रेनेजमध्ये इथून क्रॉस ड्रेन आहे, त्याचप्रमाणे पूर्वीचं जसं आहे तसं करून हे टाकावं.
शंभर असावा.
आणि इथून पुढं इथं चेंबर बांधून जी बंद पाईप आहे ते बंद पाईप पुन्हा उघडून याची साफसफाई करून ठीक एखाद्या ठिकाणी नवे टाकून ही लाईन व्यवस्थित लेवल मेंटेन करून, आता जी केलेली आहे ती लेवल मेंटेन केलेली नाही. दोन हजार सोळा साली ही लाईन झालेली आहे. या खालच्या नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या की मोरीचं सांडपाणी आमच्या घरात येतं, म्हणून नगरपालिकेने घाईघाईने ही लाईन टाकली. त्यावेळी तिची लेवल मेंटेन झाली नाही, तर ती लेवल मेंटेन करून हे पाईप इथून न्यावे, हा प्रश्न सोडवावा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.